शिवाजी महाराजांबद्दल हाच प्रसंग औरंगजेबाचा तो बदला काढण्यासाठी पुरेसा होता. आता बडी बेगम ही तर औरंगजेबाची सावत्राई होती. बडी बेगम एकदा दरबारामध्ये सांगू लागते की उस काफर शिवा, वो काफर शिवा हमारे शाहजी राजा, जो शाहजी राजा हमारे तख्तो ताज में काम करता है, उस शाहजी राजा का लड़का हमारे मनसुखदारी को नास्ते नाबूद करने के लिए आगे बढ़ रहा है और आप सब सिर्फ मुंह लटका कर बैठे हो. आणि त्या क्षणी शहाजी राजांना बोलावण्यात येतं. तर पिता असावा तर कुणासारखा? आमच्या शहाजी राजांसारखा. पिता असावा तर कुणासारखा? आमच्या रामजी आंबेडकरांसारखा. कारण त्यांनी ह्या भारत देशाला एक वेगळी पुत्र जन्माला घालून दिली. पुत्रांच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून या भारत देशाला अशी पुत्र दिली की जे भारत देशाच्या कामी आलेत. तर शहाजीराजे म्हणतात काय की बडी बेगम, मैंने आपका नमक खाया है साहिबा, आप चाहे जो चाहे कर सकती हो, मेरा पुत्र तो मेरी कोई सुनता नहीं, आप चाहे जो चाहे कर सकती हो. तर बडी बेगम दुसऱ्या दिवशी मोठ्या मोठ्या मनसुखदारांना बोलवते आणि सांगते काय, कौन लाएगा उस काफर शिवा को, कौन लाएगा उस बुत शिकस्त को, कौन लाएगा उस शिवा को. आणि त्या क्षणी 6.5 फुटाचा औरंगजेब नावाचा खान समोर येतो आणि सांगतो काय, तर पान उचलतो आणि सांगतो, मैं लाऊंगा उस काफर शिवा को. आता बुत शिकस्तत म्हणजे काय? मंदिरांना तोडणारा. आणि कुफर शिकस्तत म्हणजे जो म्हणजे कुफर शिकस्तत आत्ताच्या भाषेत म्हणजे अत्याचार करणारा असा होता औरंगजेब. जेवढा बुद्धीने क्रूर तेवढा चालण्याने शूर असा होता अफजल खान. आणि ह्या अफजल खानाची बुद्धिमत्ता एवढी होती, एवढी होती की कोणत्याही शत्रूला तो कसा काबीज करेल हे कुणालाच ठाऊक नव्हतं. पण आमचे राजाही काही कमी नव्हते. तेवढंच नाही तर तुम्ही गोपीनाथ काका हे नाव तुम्हाला आठवतं का? अफजल खानाच्या या वधामध्ये गोपीनाथ काकांचा सर्वात मोठा वाटा होता असं म्हणण्यात येतं. तर थेवेनो नावाचा हा फ्रेंच प्रवासी, थेवेनो नावाचा शास्त्रज्ञ हा टेलिस्कोपचा शोध देखील लावतो आणि तो शिवाजी महाराजांवरती अभ्यास करून आणि शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी येतो. तर तेव्हा तो वर्णन करून ठेवतो की शिवाजी महाराजांची उंची ही मध्यम होती, शिवाजी महाराजांचा चेहरा हा इतरांपेक्षा उजळ होता, शिवाजी महाराजांची बुद्धी ही अलौकिक होती. हाच नव्हे तर हेनरॉक झेंडर नावाचा अमेरिकन व्यक्ती देखील हेच वर्णन करतो. आणि त्यापुढे जाऊन राज्याभिषेकाच्या नंतर एक डच अधिकारी ज्याचं नाव होतं हर्बर्ट याकर हा देखील हेच वर्णन करतो. पण ह्या पुढे जाऊन तो असं लिहितो की छत्रपती शिवाजी महाराज यांची बुद्धी एवढी अलौकिक होती की त्यांच्या बुद्धीतून बारीक आणि बारीक गोष्ट सुटत नव्हती. त्यांच्या चेहऱ्यावरती कायम हास्य असायचं. आणि असे मध्यम उंचीचे राजा आमच्या 6.5 फुटाच्या अफजल खानाशी कसे लढतील? तब्बल 6 महिने छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी कावजींबरोबर अफजल खान कसा धरेल, अफजल खान कसा येईल, अफजल खानाने इकडून हात घातला तर, अफजल खानाने माझी दाढी धरली तर. पण असा उल्लेख येतो की शिवाजी महाराज अफजल खानाकडे जात असताना आपली दाढी करून जातात.
आणि हीच गोष्ट आमच्यापासून कुठेतरी लपवली जाते. एवढंच नाही तर शिवाजी महाराजांनी फक्त या प्रजेचा सांभाळ केला का असं नाही, तर शिवाजी महाराजांचं एक पत्र आढळतं. त्या पत्रात शिवाजी महाराज म्हणतात, या पक्षींना जेव्हा तुमचं पीक येतं ना शेतकरी राजा, तुम्ही काय करा, तुमचं मक्काचे 2-3 दाणे किंवा मूठभर बाजरी या मंदिराच्या पारावरती ठेवा किंवा मंदिराच्या एका टोकावरती आपल्या मक्काचे कणीस लावा, कारण या पक्ष्यांना ते अन्न मिळेल. म्हणजे या पक्ष्यांना, या प्राण्यांचा विचार करणारा राजा जर कोणी असेल तर या जगाच्या पाठीवरती ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एवढंच नाही तर या औरंगजेब अफजल खान जेव्हा आला तर शिवाजी महाराजांनी तब्बल 6 महिने तर मेहनत घेतलीच. आणि ह्या पुढे जाऊन असा उल्लेख येतो की शिवाजी महाराजांनी आपला जो नाईक होता, नाईक नावाचा हा त्यांच्या दरबारात काम करणारा व्यक्ती होता, त्यांनी सांगितलं राजा तुम्ही जावं, पण जाताना आपलं अंग शाबूत ठेवून जावं. राजा त्या आपल्या नाईक या व्यक्तीचं सर्व ऐकतो. एवढंच नाही तर